जय महाराष्ट्र. आज सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाला एक निवेदन देण्याच्या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अंगीकृत संघटना शिव आरोग्य सेना यांच्यातर्फे एक निवेदन देण्याचं आज नियोजन होतं. जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटनांची झालेली वाढ ही सर्वसामान्य नागरिकांना आज खरोखरच चिंता उत्पन्न करणारी आहे. जर डॉक्टर संपदा मुंडे यांची कारकीर्द जर बघितली तर अतिशय सामान्य कुटुंबात, एका शेतकरी कुटुंबातून उभी राहिलेली ही मुलगी सर्वसामान्य कुटुंबातून अत्यंत हुशारीनं आणि अभ्यास करून एखादी नीटची परीक्षा पास होऊन त्यानंतर मेडिकलचा अभ्यास पूर्ण करून त्या अभ्यासाच्या नंतर इंटर्नशिपचा अभ्यास पूर्ण करून एका उपजिल्हा रुग्णालयामध्ये ते कार्यरत होते. त्या जिल्हा रुग्णालयामध्ये काम करत असताना त्यांना त्यांच्या वरिष्ठांच्याकडून झालेला त्रास, पोलीस प्रशासनाकडून झालेला त्रास आणि या एकूणच सगळ्या परिस्थितीला कंटाळून तिनं स्वतःला संपवून घेण्याचा निर्णय घेतला आणि तिचा दुर्दैवी अंत झाला. आज प्रशासनाला आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की ही पहिली घटना नाही आहे की जिथं अशा महिलांच्यावर हे अन्याय झाले, अत्याचार झाले आणि त्यांना आत्महत्येसाठी म्हणून प्रवृत्त केलं गेलं. मला माझी विनंती आहे या माध्यमातून की साहेब, थोडीशी जरी संवेदनशीलता आपल्यामध्ये शिल्लक असेल तर या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करा आणि या डॉक्टर मुंडे आणि त्यांच्या कुटुंबाला आपण खरोखर न्याय द्यावा अशी एक विनंती आहे.
खासदार साहेबांच्यावर आरोप होत आहेत, त्याबाबत काय?
आज आता सध्याची परिस्थिती अशी आहे की बऱ्याच गोष्टींचे उकल होणार आहे पुढे भविष्यात. आता सध्या हे हिमनगाचे एक टोक आहे जे आपण आता सध्या बघतोय माध्यमांच्या मधून, पण वस्तुस्थिती त्याची पूर्णपणे वेगळी आहे. आज एकच ही घटना घडलेली आहे असा विषय नाही. जसजसं त्याचा अभ्यास पुढे होत जाईल तसतसं बरेच चेहरे पुढे येणार आहेत. आणि माझी शासनाला विनंती आहे की जे जे कोण दोषी आहेत त्यांचा निपक्षपातीपणानं कुठलीही जात, धर्म, वंश, भाषा, पक्ष किंवा कुठल्याही प्रकारचा मुलाहिजा न बाळगता त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. कारण ही घटना आहे ही सर्वसामान्य कुटुंबाची घटना आहे.
कुठल्याही पक्षाची घटना नाही, कुठल्याही म्हणजे समाजाची घटना नाही. राजकारण आणि समाजकारणाच्या पलीकडे जाऊन एका कुटुंबानं ज्या ती एक मुलगी गमावलेली आहे आणि ह्या समाज व्यवस्थेनं एक आता सध्या नवोदित एक डॉक्टर एक गमावलेला आहे, अशा दृष्टीने ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन हे गृहमंत्री साहेबांनी ह्याच्याकडे बघायला पाहिजे.
यावर राज्यभर आंदोलन होणार आहे का?
शिव आरोग्य सेनेच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करू इच्छितोय की वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थिनींना, नवीन जे पासआउट होऊन बाहेर पडणारे जे डॉक्टर्स आहेत, ज्यांची रुरल एरियामध्ये कुणाच्या कुणाच्या त्यांच्या त्या इंटर्नशिपच्या ज्या पोस्टिंग असतात त्यांना आणि महिला कर्मचारी सर्व आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या नर्सेस असतील, डॉक्टर्स असतील, फार्मासिस्ट असतील, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण एकटे नाही, शिवा आरोग्य सेना तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. या विषयाचा सुद्धा आम्ही छडा लावणार. जर ह्या विषयाकडे जर प्रशासनानं जर बघितलं नाही तर राज्यभर आंदोलनं करू, राज्यभर आम्ही रस्त्यावर उतरू आणि प्रशासनाला ह्या विषयात न्याय द्यायला भाग पाडू. या गोष्टीच्या आज आत्ता सध्या या माध्यमातून आम्ही सरकारला आम्ही हे निवेदन करतो.